नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज मी सगळं मिक्स भाजीचं कालवण करणार आहे. तर ही बटाटे घेतले एक बारकं, ही फुलोरा थोडा घेतला या, आणि इकडं मी भेळ सगळी थोडीफार शिजू घातलेली शिजायसाठी. आणि ही लाल तिखट घेतले, एक चमचा शेंगदाण्याचं कूट आहे, हळद आहे, धना पावडर आहे, जिरं आहे, एक टमाटर घेतले, वल्ल खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि ही कांदा. आता ही मी भाजत नाही, हे सगळं असंच कच्चं वा मिक्सरला लावून घेणार नाही आणि परत मग भाजणार आहे. तर आता मी मसाला काढते. एक चमचा जिरं टाकले तर, आणि ही खोबरं आधी जरा बारीक करून घेते, म्हणजे लई बारीक करायचं नाही, खोबरं जरा आबडधोबड करून घ्यायचं जिऱ्यासह. तर ही खोबरं आता जरा मी असं आबडधोबड जिऱ्यासंग काढून घेतले. तर आता ही मसाला मी अद्रक, कांदा, लसूण, टमाटर कच्चाच काढून घेणार नाही. आता ही मसाला आपला बारीक झालाय. तर आता मी तेल टाकते. तेल नाही टाकत लय, एक टोपण तेल टाकले. तर थोडा हिंग टाकते. तर आपण आता ही खोबरं जिरं वाईस काढलेली टाकते. तर थोडी कोथिंबीर पण फोडणीला टाकते. तर आपण आता मसाला टाकून घेते. आणि मसाला आपल्याला लय म्हणजे असं बारीक गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. का तर आपण कच्चाच काढलेला आहे, भाजला नाही. तर मी हळद टाकते आता एक चमचा, एक चमचा धना पावडर टाकते. आणि तिकडे एक चमचा मी शेंगदाण्याचं कूट घेतले आणि ही लाल तिखट आहे.
तर आपल्याला ही चांगलं भाजून घ्यायचं आहे. तेल चांगलं सुटून तर याचा कलर बदलू तर. तर आता ही मसाल्याला तेल सुटलं या, मसाला चांगला भाजलाय. तर आपण फुलुरा आणि बटाटो आधी टाकून घेऊया, ती जरा परतून घ्यायची. आता काय नवरात्र आल्या, आता काय वशाट बिशाट खायचं नाही, काय तर असलंच मिक्स पालेभाज्या. तर मिक्स सगळं भिजू घातलेलं होतं तीच आपलं म्हणलं त्यात फुलोरा बटाटा टाकून मिक्स भाजी करा. आता ही फुलोरा बटाटा चांगला परतलाय. आता ही बिळ मिसळून घ्या वरती या. तर आता ही पाणी इकडं मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर ही मिक्सरचं भांडं मी धुवून पाणी काढलेलं आहे, त्यात गरम पाणी ओतलंय. आपल्याला रस्सा किती लागेल तेवढं करायचं. तर चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर आता मिक्स भाजी आपली शिजली आहे सगळी. तर आता कोथिंबीर टाकून घेते. मस्त झाल्या, वास वाढ येतो या. तुम्ही बी करा खावा. मावशीची भाजी कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. मिक्स भाजी आपली आता तयार झालेली आहे. तर तुम्ही बी करा खावा. मावशीने कशी केली भाजी कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.